शौर्य दिनाचे औचित्य साधून बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषद अमळनेर प्रखंडातर्फे शहरात भव्य शौर्य संचलन काढण्यात आले. हातात भगवे ध्वज आणि जय श्रीरामच्या जयघोषाने निघालेल्या संचलनाने हिंदू समाजातील शौर्य आणि एकात्मतेचे दर्शन घडवले. संचलनाची सुरुवात मस्कर प्लॉट स्वामीनारायण मंदिर येथून सुरुवात झाली. डीजेच्या गजरात आणि शिस्तबद्ध पद्धतीने निघालेल्या या संचलनाने नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. मार्गावर ठिकठिकाणी पुष्पवृष्टी करून या संचलनाचे स्वागत करण्यात आले. यावेळी हभप सुरेश महाराज सार्वेकर, ओमप्रकाश मुंदडा, प्रखंड अध्यक्ष डॉक्टर संजयजी शहा, प्रमुख वक्ते कृष्णाजी देशमुख उपस्थित होते. या प्रसंगी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाचे जिल्हा व तालुका स्तरावरील पदाधिकारी, स्थानिक लोकप्रतिनिधी आणि मोठ्या संख्येने युवक उपस्थित होते. संचलनादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी अमळनेर पोलिसांनी चोख बंदोबस्त तैनात केला होता. या सर्व स्वयंसेवक कार्यकर्ते लोकांची चहा नाश्ता सोय मंगळग्रह मंदिर संस्थेकडून करण्यात आली. अमळनेर शहरातील अमलेश्वर नगर भागात अत्यंत घाण आणि दुर्गंधीयुक्त पिण्याचे पाणी येत असल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. गेल्या अनेक दिवसांपासून या समस्या येत असल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. तापी नदीत पुरेसा पाणीसाठा असताना देखील शहरात अनियमित पाणीपुरवठा होत आहे. अमलेश्वर नगर भागात कधी 7 दिवसाआड, 5 दिवसाआड तर कधी 10 दिवसाआड पाणीपुरवठा आणि तोही कोणत्याही वेळी पहाटे, संध्याकाळी, दुपारी होत असतो. त्यामुळे नागरिकांना खूप त्रास होतो. पिण्याच्या पाण्याची वाट पाहत बाहेरची कामे देखील करता येत नाहीत किंवा कोणत्याही कार्यक्रमाला जाता येत नाही. खानदेश शिक्षण मंडळाच्या आशीर्वाद पॅनलमधील विद्यमान संचालकांनी गेल्या त्रैवार्षिक निवडणुकीत दिलेल्या आश्वासनांपेक्षा कितीतरी जास्त विकास कामे संस्थेच्या प्रांगणात दिसत असल्याने यंदाच्या निवडणुकीत आशीर्वाद पॅनलचे वर्चस्व राहणार असल्याची सभासदांमध्ये चर्चा आहे. कार्यकारी संचालक मंडळाने 2018 पासून आज पावेतो संस्थेच्या प्रताप महाविद्यालय व विविध शाखांमध्ये केलेल्या विकास कामांचा अहवाल सभासदांपुढे मांडला आहे. प्रताप महाविद्यालयाच्या स्थापनेला 75 वर्ष पूर्ण होत असल्यामुळे महाविद्यालयाच्या कार्यालयासमोरील जागेत नाविन्यपूर्ण पद्धतीने मोठे स्वागत कक्ष व प्रवेशद्वार उभारण्यात आले आहे. तसेच संस्थेच्या प्रांगणात 33,942 स्क्वेअर फूट जागेवर एक अद्ययावत सर्व सोयीयुक्त भव्य इमारतीचे बांधकाम पूर्ण झाले आहे.
या इमारतीतच नव्याने सुरू करण्यात आलेल्या MCA या अभ्यासक्रमांसाठी लागणारी अद्ययावत अशी संगणक प्रयोगशाळेची उभारणी करण्यात आली आहे. यांसह इतर विकास कामामुळे आशीर्वाद पॅनलचे पारडे जड मानले जात आहे. हजरत ख्वाजा गरीब नवाज यांच्या पवित्र उर्सनिमित्त अमळनेर आवाज बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने सामाजिक सेवेसाठी दिला जाणारा प्रतिष्ठेचा हजरत गरीब नवाज पुरस्कार 2025 माजी आमदार आबासाहेब डॉक्टर BS Patil यांना प्रदान करण्यात आला. आबासाहेब डॉक्टर BS Patil यांनी आपल्या राजकीय व सामाजिक जीवनात तब्बल 3 वेळा आमदार म्हणून जनतेची सेवा केली आहे. विशेष बाब म्हणजे 75 ते 80 वर्षांच्या वयातही ते MD doctor म्हणून आजही अमळनेर तालुक्यासाठी अखंडितपणे वैद्यकीय सेवा देत आहेत. त्यांच्या या निस्वार्थ सेवाभावी कार्याची दखल घेऊन त्यांना हा मानाचा पुरस्कार प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार नवनिर्वाचित नगरसेवक नवीद शेख यांच्या शुभहस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष अशफाक शेख, मोना शेख, जाकीर शेख, रियाज ठेकेदार, सय्यद अहमद अली हे उपस्थित होते. अमळनेर येथील शिरूड नाका परिसरातील राजे शिवाजी मित्र मंडळ व जय हिंद व्यायामशाळा आणि प्रताप आबा मित्र परिवारातर्फे झोपडपट्टीत राहणारे उघड्यावर राहणाऱ्या नागरिकांना थंडीपासून बचावासाठी मोफत ब्लँकेट वाटप केले. गरिबांच्या वस्तीत जाऊन उघड्यावर झोपणाऱ्या रेल्वे स्टेशन, बसस्थानक, गायत्री मंदिर आदी ठिकाणच्या उघड्यावर झोपणाऱ्या 40 नागरिकांना थंडीपासून बचावासाठी उबदार ब्लँकेट वाटप केले. त्यांच्या या कार्याने मायेची ऊब मिळाल्याची भावना नागरिकांनी व्यक्त केली. अमळनेर तालुक्यातील दहिवद ग्रामपंचायतीतर्फे महात्मा गांधी रोजगार हमी योजना बिहार पॅटर्न अंतर्गत करण्यात आलेल्या वृक्ष लागवडीची पाहणी नामवंत शास्त्रज्ञ व तज्ज्ञांच्या उपस्थितीत करण्यात आली. हिंदुस्तान लिव्हर कंपनीच्या international research head doctor Vijaya Patil आणि सॉफ्टवेअर इंजिनियर मिलिंद बारगजे यांनी भेट दिली. शिंदखेडा तालुक्यातील पाष्टे येथील बेपत्ता झालेल्या इसमाचा मृतदेह अमळनेर तालुक्यातील कपिलेश्वर मंदिरालगत नदीत तरंगताना आढळून आला. पाष्टे येथील 55 वर्षीय श्रावण रामदास कोळी हे 26 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता कामानिमित्त बाहेरगावी जाऊन येतो असे सांगून घरून निघून गेले होते. नरडाणा पोलीस स्टेशनला हरवल्याची नोंद करण्यात आली होती. 29 रोजी नीम येथील कपिलेश्वर मंदिराच्या दक्षिणेच्या ओट्याजवळ नदीत श्रावण कोळी तरंगताना आढळून आले. तेथील लोकांनी त्यांना बाहेर काढून दवाखान्यात दाखल केले असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. मैताचा मुलगा दिनेश कोळी याने मारवड पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.